तर आता कारले मस्त कटिंग करून घेते. कारले आपले कट करून झालेले आहेत, तर त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कसे सगळे मजेत ना? तर मी आज बनवणार आहे कारले. कारले तर सगळ्यांना बनवता येतात, असं काय वेगळं काय नाही आहे. फक्त मी माझी रेसिपी तुमच्याशी शेअर करते की मी कारलं कशा पद्धतीने बनवते. कोणी काळ्या मसाल्याचं बनवतं, कोणी सुक्कं बनवतं, कोणी चकल्या करून फ्राय करतं, भरपूर कारल्याचे प्रकार आहेत. तर मी माझ्या पद्धतीचं कारलं तुमच्याशी शेअर करते. तर पाहू शकता मी मार्केटमधून मस्त अशी ताजी ताजी छोट्या छोट्या प्रकारचे कारले आणलेले. कारल्यामध्ये पण एक दोन तीन प्रकारचे कारले आहेत. एक जर असं फिकट व्हाईट बोललं तरी चालतंय, व्हाईट कलरचे पण आहेत, ग्रीन मोठे, याच्यापैकी मोठे मोठे पण येतात, हे छोटे छोटे याच्यापेक्षा पण छोटे कारल्याचे पण भरपूर प्रकार आहेत. तर हे कारले आणलेले आहेत मी, पाहू शकता खूप ताजे आहेत. तर बोलले ताजे आणले तर ताजेच कारले बनवले तर जरा टेस्ट छान लागेल. तर चला बनवूया आपण कारले. तर आता कारले मस्त कटिंग करून घेते. पाहू शकता कारल्याला मी कट करून घेते. कारले मधून एकदम कट करायचं आहे, बाकी काहीच नाही. कारले आपले कट करून झालेले आहेत, तर त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेऊया. ह्या बिया आहेत त्याच्या आतमधल्या पाहू शकता, तर त्या बिया आतमधल्या काढून घेऊया आपण. हे पहा, पूर्ण कारल्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी. तर आता अशाच बाकी सगळ्या कारल्यामधल्या काढून घेतलेल्या आहेत. तर चला आता मी मीठ टाकून त्याला उकडून घेते. कारले मस्तपैकी उकडायला ठेवलेले आहेत मीठ टाकून. मी चिंच वगैरे किंवा काय लिंबू वगैरे काय टाकत नाही, फक्त मीठ टाकून उकडून घेत असते. आपले कारले उकडतात तोपर्यंत मी हे सगळं तयारी करून घेतलेली. त्याच्यासाठी जिरे शेंगदाणे भाजून घ्यायचे, खोबरं, लसूण आणि हे तीळ, अद्रक, त्याला सगळ्यांना भाजून घेऊया आपण. कारलं हे आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगलं आहे. पण कारलं खाताना नेहमीच तोंड लहान म्हणा मोठे म्हणा सगळ्यांचे तोंड वाकडं होत असतं. पण काही काहींना आवडतं, काही काही खातात आवडीनं. आणि कारलं शुगरवाल्यांसाठी पण खूप चांगलं असते. चला आपण घेऊया आपल्या सगळ्या सामग्री भाजून घेऊया. याच्यामध्ये मी तीळ घेतलेले आहेत, कारण तीळ असं तर कोण खात नाही, असं भाजीमधूनच शरीरासाठी गेलेलं चांगले असते, म्हणून मी तीळ घालत असते.
आता आपण शेंगदाणे टाकले मस्तपैकी आपण खरपूस शेंगदाण्याचे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेले, खोबरं मस्त आता लालसर भाजून घेऊया. जिरे आणि तीळ टाकून घेतलेले आहेत, ते सोबतच टाकले, ते मस्त तडतडून राहिले, ते भाजून घेऊया आपण. त्याच्यात थोडासा लसूण टाकलेला आहे, लसूण पण थोडासा मस्त भाजून घेते. सगळं आपलं आता मस्त भाजून झालेलं आहे, थोडं थंड करून घेते आणि मग त्याला बारीक करून घेऊया. आपला मसाला आता थंड झालेला आहे, तर त्याला बारीक करून घेते. कारले पण आपले मस्त उकडून झालेले आहेत, पाहू शकता. आपला कूट एकदम बारीक पण नाही काय नाही, असं थोडासा जाडसर वाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ हळद टाकून घेते. पाहू शकता त्याच्यामध्ये हळद मीठ मीठ कमीच टाकलेले कारण मी कारले उकडताना मीठ टाकलं त्याच्यामुळे. आणि गरम मसाला, घरगुती मसाला, थोडी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. थोडी कोथिंबीर कापून टाकूया. पाहू शकता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मी कच्चं तेल टाकून घेते, जास्त नाही, थोडंसंच. आणि याला सगळ्याला मी मस्त मिक्स करते आता. मस्त सगळं आता मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. आता मी हे सगळं सारण कारल्यामध्ये भरून घेते. पाहू शकता कारल्यामध्ये पूर्ण मसाला भरून झालेला आहे, पूर्ण दाबून दाबून मसाला मस्तपैकी भरलेला आहे. चला आपण आता त्याला तळून घेऊया. आपलं आता तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये कारले सोडून घेऊया. कारले फ्राय करण्यासाठी तेलात सोडलेले आहेत, बारीक गॅसवर त्याला मस्त आता फ्राय होऊ देऊया. पाहू शकता मित्रांनो, कारलं फ्राय झालेलं आहे मस्तपैकी, दिसायला छान दिसतंय. थोडं मी टेस्ट पण करून बघितलं तर चांगलं झालेलं आहे, कडू वगैरे काय झालेलं नाही आहे.
तर माझं आता कारला फ्राय झालेलं आहे. तर माझा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.